जालना लोकसभेचे जायंट किलर खासदार कल्याणजी काळे गुंजाळवाडी बेल्हे येथे. गुंजाळवाडी येथील साहेबराव बोरचटे व दिनेश बाळासाहेब बोरचटे यांच्या मातोश्री सुंदरबाई यांचे निधन झाले होते. त्यांचा दशक्रियाविधी काल पार पडला. त्या परिवाराला दुःखद भेट देण्यासाठी जालना लोकसभेचे खासदार कल्याणजी काळे आले असता गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या आग्रहाखातर गुंजाळवाडी ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी त्यांचा सत्कारही करण्यात आला. संभाजीनगर येथे साहेबराव बोरचटे हे वास्तव्यास असल्याने कल्याण काळे व त्यांचे निकट संबंध असल्याचे यावेळी दिसून आले. मातोश्रींना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आलो असल्याची भावना कल्याणजी काळे यांनी शिवनेरी संवादशी बोलताना सांगितले. EVM मशीनवरती मतदान न घेता बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावे असेही शिवनेरी संवादशी बोलताना खासदार म्हणाले. ग्रामपंचायतीचे कार्यालय पाहून कल्याणजी काळेसाहेबांनी समाधान व्यक्त केले व आपला अभिप्राय अभिप्राय बुकमध्येही नोंदवला. अशा पद्धतीने कल्याणजी काळे यांचे गुंजाळवाडी ग्रामस्थांनी स्वागतही केले व काळेसाहेबांनी सरपंच, उपसरपंच, उपस्थित ग्रामस्थांचे आभारही मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी, बेल्हे.
सर,
पाठीमागचे सगळे येतात का?
आज तुम्ही पुणे जिल्ह्यामधील जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावातील गुंजाळवाडी या ठिकाणी आलात. काय औत्सुक्य होतं आणि येण्याचं कारण काय होतं?
आमचे सहकारी बोरचटे दादाच्या मातोश्रीचं दुःखद निधन झालं. त्यांच्या मातोश्रीचं दुःखद दुःखद निधन झाल्यामुळे खऱ्या अर्थाने त्या घरी दारावर जाऊन यावं, अंत्यविधीला उपस्थिती लावता आली नाही, दिल्लीला अधिवेशन चालू असल्यामुळे. आणि मागच्या सोमवारी अंत्यविधी झाला, परंतु किमान आपण आज दारावर जाऊन यावं या उद्देशाने आज गुंजाळवाडीला येण्याचा योग आला. मी त्या बोरचटे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी आहे. आईला आदरांजली वाहतो आणि म्हणून खऱ्या अर्थाने या परिसरामध्ये किंबहुना या गावामध्ये संभाजीनगरहून आज पुणे जिल्ह्यामध्ये येण्याचा योग आला.
सर, पुणे जिल्ह्यामध्ये आलेला आहात. खरं पाहिलं तर जालना लोकसभेमध्ये तुम्ही रावसाहेब दानवेंना पराभूत करून जायंट किलर ठरलात, काँग्रेसचा झेंडा त्या ठिकाणी रोवलात. काय वाटले विजयाची पहिली पताका फडकवली त्यावेळेला?
जॉईंट किलर तुम्ही म्हणता, परंतु दर 5 वर्षांनी लोकप्रतिनिधीला निवडून देणारी जी माणसं आहे ती खूप मोठी आहे. मला बऱ्याच जणांनी तुमच्यासारखा प्रश्न विचारला की एवढ्या मोठ्या माणसाला तुम्ही कसं पाडलं, म्हणून तुम्ही त्याला जरा इंग्रजी भाषेत जॉईंट किलर म्हणालात, माणूस मोठा करणारी जी यंत्रणा आहे ते आपले मतदार बांधव आहे, तेच मोठा करतात आणि तेच त्याला लहान करतात. म्हणून लहान आणि मोठा हे करणं ज्यांच्या हातात आहे ते खरे मोठे आणि ते आपल्या देशातले, आपल्या राज्यातले, आपल्या जिल्ह्यातले मतदार आहेत. त्या मतदारांनी 35 वर्ष रावसाहेब दानवेंना 10 वर्ष आमदार, 25 वर्ष खासदार ठेवलं होतं. आता मात्र यावेळेला लोकांच्या लक्षात आलं की आता आपल्याला कोणातरी नवीन पिढीच्या माणसाला आपण लोकसभेला पाठवलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी मला विजयी केलं.
यावेळची जी विधानसभा झाली सर, या विधानसभेमध्ये आता आपण जर पाहिलं गेलं तर EVMवरती खूप मोठा संशय व्यक्त केला जातो आहे. काल शरदचंद्रजी पवार मारकडवाडी गावामध्ये पण गेले होते. तुम्ही कसं पाहता या गोष्टीकडं?
EVM हा फॅक्टर तर आहेच, काही झालं तरी EVMमुळे बदल झालेला आहे, याच्यात काही शंका बाळगायला काही कारणही राहिलं नाही. शंकाच आहे, म्हणजे त्याच्यात शंका जी घेतली सगळ्यांनी ती योग्य वाटते. परंतु याच्याबरोबरच लोकसभेची झालेली निवडणूक पाहता आणि आपल्या राज्यातला निकाल 48 पैकी 31 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळाल्यामुळे जरा महाविकास आघाडीच्या सुद्धा लक्षात असं आलं किंवा कॉन्फिडन्स असा आला की आपण 100% पुढच्या वेळेला विधानसभेमध्ये सरकार आपलं आणतोय. आणि त्या मंडळीने मात्र जशी लोकसभेची निवडणूक लागली तेव्हापासून जोरदार कामाची फिल्डिंग लावली, लाडक्या बहिणीसारखा प्रयोग केला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षासारखी जगातली सर्वात श्रीमंत पार्टी तिच्यात जे काय साधनाचा उपयोग करायला पाहिजे तो सगळा केला. आणि खऱ्या अर्थाने या सगळे वेगवेगळे जर कारणं एकत्र केली तर ही निवडणूक हळूहळू त्यांनी हिंदू मुस्लिमांच्या सुद्धा मुद्द्यावर घेऊन गेली. हिंदुत्वाची मतं कशी पोलराईज होऊन पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या उमेदवाराला मिळतील किंवा महायुतीच्या उमेदवाराला मिळतील या पद्धतीचं सुद्धा काम बऱ्यापैकी केलं गेलं. जातीयवादाचा मोठा झेंडा रोवण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारने केलं, त्याचाही फटका यावेळेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला बसला.
तुम्हाला काय वाटतं, इलेक्शन हे EVM पॅडवरती, VVPॅडवरती झालं पाहिजे की बॅलेट पेपरवर झालं पाहिजे?
बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे.
बॅलेट पेपर हे EVM machine आणणारं तर काँग्रेस आहे.
बरोबर आहे, परंतु असं वाटलं नाही की EVM मशीनमध्ये सुद्धा काही लोक घोटाळा करतील. आपण संगणकाच्या भरोश्यावर आता इथं एखादं जातीचं प्रमाणपत्र ग्रामपंचायतमध्ये द्यायचं, त्याची कागदपत्र देतो, जन्ममृत्यूचा दाखला त्याची कागदपत्र इथं देतो, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही घोटाळा करायला संधी जिथं सापडेल तिथं जर घोटाळे करणारे आले तर स्वाभाविक त्या मशीनमध्ये बदल करता येतो. मशीनला कमांड देणारा माणूसच आहे ना शेवटी.
धन्यवाद सर. हे होते कल्याणजी काळे, जे जालन्याचे खासदार आहेत. त्यांनी शिवनेरी संवादशी वार्तालाप केले.